मांडवी पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यावरून सारखणी मांडवी मार्गावर गोमांस भरलेला ट्रक येत असल्याची गुप्त माहिती मांडवी पोलिसांना मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, पोलीस कॉन्स्टेबल श्याम चव्हाण, रवी कोडमवार यांनी बोतफाटा येथे ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ट्रक चालकाने भरधाव वेगाने घेऊन गेले. पोलिसांनी पाठलाग करून जंगलात ट्रक पकडला, पण अंधाराचा फायदा घेत आरोपी फरार झाले. ट्रक क्रमांक MH 31 FC 4841 मध्ये पाहणी केली असता गोमांस आढळून आले. ट्रक पोलीस ठाण्यात आणून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप हे करीत आहेत. सदरचे वाहने आर्णी तालुक्यातील जवळा येथे अपघात करून भरधाव वेगाने माहूर पोलीस ठाणे हद्दीतील लखमापूर येथे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन लोखंडी बैलगाड्यांना चिरडून मांडवीच्या दिशेने निघाल्याची माहिती माहूर पोलिसांनी सिंदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांना दिली. यावेळी सारखणी येथे सिंदखेड पोलिसांनी नाकेबंदी लावली होती, पण गोमांस तस्करी करणाऱ्या वाहन चालकाने सुसाट वेगाने मांडवी मार्गाने नेले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.